मांजरा साखर परिवारातील निवडी येथील साखर कारखान्याची 22वी सर्वसाधारण सभा विलास सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, लातूरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगेसह अन्य खासदार व आमदार यावेळी उपस्थित होते. माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांना नुकताच डेक्कन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी संस्थेकडून पुरस्कार मिळाल्याबाबत त्यांचा सत्कार करण्यात आला. लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार धीरज देशमुख आणि लातूर नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, धाराशिवचे खासदार ओम प्रकाश निंबाळकर यांचा सुद्धा आयोजित सभेत सत्कार करण्यात आला. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या मांजरा परिवारातील सर्व साखर कारखाने, बँक आणि इतर संस्थांनी प्रयोगशील राहून शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवनात परिवर्तन घडवण्याचा उद्देश साध्य केला आहे. त्यामुळे मांजरा हा विश्वासार्हतेचा ब्रँड तयार झाला आहे. ही विश्वासार्हता कधीही कमी होऊ दिली जाणार नाही, असा विश्वास मंत्री दिलीपराव देशमुख यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. यावेळी ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूक ठेकेदार, तोडणी ठेकेदार, मांजरा परिवारातील सर्व कारखान्याचे संचालक, खाते प्रमुख अधिकारी, कामगार, शेतकरी मोठ्या संख्येने कार्यक्रमात उपस्थित होते.
साखर कारखान्याची 22वी अधिमंडळाची सर्वसाधारण सभा आज अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. मोठ्या प्रमाणामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, बंधू भगिनी उपस्थित होते आणि एकंदरीतच मांजरा परिवार यांची जी गेल्या अनेक वर्षापासूनची कामगिरी राहिलेली आहे त्याचा चढता आलेख हा त्यांच्यासमोर मांडताना आम्हाला अतिशय समाधान आणि आनंद होतो आहे. आणि साखर उद्योगापुढची जी आव्हानं आहेत, काही प्रश्न आहेत, अगदी म्हणजे साखरेचे दर हे देखील वाढले पाहिजेत, जेणेकरून ऊसाचे दर वाढीव आपल्याला देता येतील. केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळं धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडे हे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. मला विश्वास आहे की भारत सरकारकडे पाठपुरावा करून या संदर्भामध्ये ते लवकरात लवकर भारत सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडतील, अशी आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या निवडणुका लढणार आहोत.
आणि महायुती सरकारचा जो गलथान कारभार आहे याला खऱ्या अर्थानं लोकांसमोर घेऊन जाणे आणि जनजागृती करणे हे आत्ता महाविकास आघाडीच्या वतीनं सुरू आहे. खूप प्रश्न आहेत, भ्रष्टाचार वाढलेला आहे, कामं अतिशय दर्जाहीन कामं सगळीकडे होत आहेत, उड्डाणपुलं हे म्हणजे त्याच्यावरचे रस्ते याला तडे जात आहेत, राष्ट्रीय महामार्गाला तडे जात आहेत, रस्त्यावरचे खड्डे सरकारला बुजवता आलेले नाही आहेत, समुद्रकिनाऱ्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, हे जगातलं एकमेव उदाहरण दुर्दैवानं ते महाराष्ट्राच्या पदरी आलं. हे या सरकारचं अपयश आहे असं आम्हाला वाटतं. आणि सरकारचं शासन करण्याकडं लक्ष कमी आहे आणि राजकारण, फोडाफोडी याच्यामध्ये सरकार व्यस्त असल्यामुळं मूलभूत प्रश्नाकडं सरकारचं दुर्लक्ष होतं आहे आणि म्हणून सामान्य माणसावर अन्याय होतो आहे.
maharashtra TV 24 साठी सलीम शेखची रिपोर्ट.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.